नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, पुस्तक वाचल्याने माणसाचे मस्तक तयार होते आणि मस्तक तयार झाले की ते कोणापुढे नतमस्तक होत नसते. बांधवांनो, पुस्तक वाचल्याने माणसाचं मस्तक तयार होते आणि मस्तक तयार झाले की ते कोणापुढेही नतमस्तक होत नसते. बांधवांनो, उदाहरणार्थ महामानव क्रांतीसूर्य बोधिसत्व परमपूज्य तथा समता स्वतंत्र आणि बंधुत्व तत्वावर राज्यघटना लिहिणारे तथा राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर BR Ambedkar यांच्या घरी अतिशय गरिबी होती, परंतु त्यांना भरपूर अशी वाचण्याची आवड निर्माण केली त्याच्या वडिलांनी, कारण त्याचे वडील हे सुभेदार होते आणि सुभेदार होतेच. सुभेदार असल्यामुळे त्यांनी वाचण्याची आवड निर्माण केली, म्हणून ते त्यांना वेगवेगळे पुस्तकं त्याला वाचण्यात मिळाले. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस ते मॅट्रिकची परीक्षा पास झाले त्यावेळेस केळुसकर गुरुजींनी त्यांना बुद्धचा एक जीवनचरित्र बक्षीस म्हणून दिलं. त्यानंतर त्यांचं तर भरपूर त्यांचं हे झालं, त्यांच्यावर भरपूर त्याचा प्रभाव झाला, म्हणून ते एक महामानव झाले. महामानवच नाही तर महामानव क्रांतीसूर्य झाले. महामानव क्रांतीसूर्य बोधिसत्व परमपूज्य झाले, बोधिसत्व झाले. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो फक्त एवढं की ज्या कोणाला स्वतःच्या जीवनात प्रगती करायचे किंवा हे करायचे त्यांनी चांगले चांगले पुस्तक वाचावे. पुस्तक वाचलं की माणूस कोणापुढे नतमस्तक होत नसतो आणि नतमस्तक नाही झाला, नतपुस्तक होत नसतो आणि आपलं जे ध्येय आहे ते पूर्ण करत असतो. एवढंच या ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आहेत, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एवढंच सांगायचं. धन्यवाद पुन्हा बद्दल.